माजलगाव धरणाची खूप मोठी बातमी आता समोर येत आहे. नेमकी काय बातमी आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. गेल्या 8 दिवसापासून माजलगाव धरण क्षेत्रामध्ये पाऊस न पडल्यामुळे धरणाची जी टक्केवारीची वाढ आहे ती काहीशी आता खूप कमी प्रमाणात होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जवळपास 24 तासामध्ये धरण फक्त 1 ते 1.5 टक्क्याने वाढत आहे. ह्याचबरोबर बिंदुसरा धरणातून येणारे पाण्याची आवक देखील कमी झालेली आहे. फक्त जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्यातून जी पाण्याची आवक येत आहे ती आजपर्यंत कायम आहे. यामुळे माजलगाव धरणातील टक्केवारी ही वाढण्यास विलंब होत आहे. आजच्या 18 सप्टेंबरच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे जवळपास 47.95% इतके भरलेलं आहे. ही सकाळची अपडेट असून माजलगाव धरणात पाण्याची जी आवक आहे ती फक्त 709 क्युसेस इतकीच दाखल झालेली आहे. ह्याचबरोबर माजलगाव धरणात आजपर्यंत एकूण पाणीसाठा हा 290.00 दलघमी इतकाच झालेला आहे. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा हा 148.020 इतकाच झालेला आहे. माजलगाव धरण क्षेत्रात पाऊस बंद झाल्यामुळेच धरण क्षेत्र भरण्यास विलंब होत आहे. अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.